राज्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खजरी व डव्वा गावाजवळ नागपूरहून गोंदियाकडे येत असलेली शिवशाही बस उलटली. या अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याचे समजते, तर 30 ते 35 जण जखमी झाले आहेत. तसेच मृतांचा आकडा वाढण्याचीही भीती आहे. जखमींना उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी ते गोंदिया रोडवर शिवशाही बसचा अपघात झाला. शिवशाही बस रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला, तर 30 ते 35 लोक जखमी असल्याची माहिती आहे. दरम्यान या अपघातातील मृतांना तातडीने 10 लाख रुपयांची मदत द्या, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी परिवहन प्रशासनाला दिले आहेत. भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त संविधान अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने भिवंडी तालुक्यातील समता सामाजिक संस्था यांच्या वतीने राहुल नगर येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन भिवंडी मनपाचे उपायुक्त शैलेंद्र दोंदे, माजी शहर अभियंता LP Gaikwad यांनी केले. संविधानाची मूल्ये कळावी तसेच त्यांचे प्रबोधन व्हावे याकरता नागरिकांमध्ये भारतीय संविधानाची जनजागृती व्हावी याकरता उपस्थितांना राज्यघटनेबद्दल माहिती देण्यात आली व संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. सदर कार्यक्रमात उपस्थित पाहुण्यांना संविधान प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. समाजाला खऱ्या आंबेडकरवादी विचारधारा आत्मसात केलेल्या तरुणांची गरज आहे. तरुणांनी पुढे येऊन समाजाचा आधारस्तंभ व्हावे असे आवाहन भिवंडी महानगरपालिकेचे उपायुक्त शैलेश दोंदे यांनी केले आणि संविधानाविषयी मार्गदर्शन केले. सर्वांनी एकत्र येऊन संविधानाची जनजागृती केली पाहिजे असे माजी शहर अभियंता LP Gaikwad यांनी सांगितले. सत्य संविधान या साप्ताहिकेचे संपादक महेंद्र सोनवणे यांनी जादू कलेच्या माध्यमातून भारतीय संविधान समजावून सांगितले. कवयित्री सुरेखा पैठणे, कवी मिलिंद जाधव, अक्षय भोईर यांनी कविता सादर केल्या. तर बापाचा बाप या साप्ताहिकेचे संपादक संतोष चव्हाण यांनी संविधानावर गीत सादर केले. समता सामाजिक संस्थेचे अध्यक्ष करण गायकवाड, ॲडव्होकेट प्रकाश कांबळे, वैभव जाधव, पत्रकार तेजस आढाव यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक पत्रकार कैलास मस्के, पत्रकार महेंद्र सोनवणे, पत्रकार संतोष चव्हाण, बौद्धजन पंचायत समितीचे प्रकाश सकपाळ, कवयित्री सुरेखा पैठणे, कवी मिलिंद जाधव, अक्षय भोईर, कवी वैभव जाधव, अशोक जाधव, पत्रकार तेजस आढाव, सूरज दुपाडगुरे, काशीनाथ मस्के, रोहिदास गायकवाड, अजय गायकवाड, संजय मस्के, महादेव गायचोडे, सिद्धार्थ गायचोडे, सुमित मस्के, साईनाथ बाळशंकर आदी उपस्थित होते.
आज मुंबईतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी तसेच माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देवगिरी निवासस्थानी सकाळी भेट घेऊन राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्याकडून विधानसभा 2024च्या निवडणुकीत भरघोस यश संपादन केल्याबद्दल विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तसेच निळी टोपी, शाल व बुके देऊन अभिनंदनपर सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कारावेळेस आमदार दत्तात्रय मामा भरणे, आमदार विजयकुमार देशमुख यांनी मागील कार्यकाळामध्ये विविध विभागांच्या मंत्रिपदी काम केले असून त्यांचा अनुभव पाहता शहर व जिल्ह्यातील पक्षवाढीबरोबरच पालकमंत्रीपदी असताना विकास कामांकरता भरपूर निधी उपलब्ध करून दिला. महानगरपालिका, नगरपंचायत, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजितदादा पवार यांच्याकडे आमदार दत्तात्रय मामा भरणे यांना आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार विजयकुमार देशमुख यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी मागणी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, सोलापूर महानगरपालिका नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव इरफान शेख, युवा नेते प्रतीक चंदनशिवे, धीरज वाघमोडे, जमीर पटेल आदी उपस्थित होते.
सकाळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांची सुद्धा आम्ही माझ्यासोबत गणेश पुजारी आणि आम्ही शिष्टमंडळसह या ठिकाणी इरफान शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या दोन म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट आम्ही घेतलेली आहे. या भेटीचा संदर्भ असा आहे की इंदापूरचे आमदार आदरणीय दत्तामामा भरणे यांना मंत्रिमंडळात समावेश करून घ्या आणि सोलापूरचे शहर उत्तर विधानसभेचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा विधानसभेसाठी या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनासुद्धा सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि त्याचबरोबर मंत्री या ठिकाणी मग समावेश करून घेण्याबाबत या दोन्हीही फडणवीस साहेबाला आणि आदरणीय अजितदादांना भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे की दोन्हीही व्यक्तींना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्याबाबत या ठिकाणी आम्ही दिलं आणि राज्यामध्ये भरघोस अशा पद्धतीनं मतदान जनतेने या ठिकाणी करून महायुतीला पुन्हा एकदा या ठिकाणी सत्ता हातात देण्याचं काम केलं. त्यानिमित्तानं त्या दोन्ही या ठिकाणी अजितदादा आणि फडणवीस साहेबांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना आम्ही या निवेदनाद्वारे या ठिकाणी अशी विनंती केलेली आहे.
विधानसभा निवडणुकीत विजयाचा जबरदस्त पंच मारणाऱ्या लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांची यंदाच्या वेळेस विधानसभेतील मंत्रिपदासाठी वर्णी लागावी यासाठी शाहीर वस्ती येथे श्री जागृती मातेची महाआरती करण्यात आली. यावेळी ज्योती संजय कोळी, मनीषा राजू भिंगारे गायकवाड गुदगे आदी माता भगिनींनी आणि जागृती मंडळ ट्रस्टी अध्यक्ष सिद्धू अण्णा गुबॅडकर, राजू गायकवाड, राजू भिंगारे, सुभाष येळमेली आदी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मित्र, आज आपल्या जागृती मातेचं महाआरती करण्यात आलेला आहे. आज आपल्या भागातून सर लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांचं निवड झालं, त्यांचं मंत्रिमंडळात सहभाग व्हावं या ह्याच्यातून आपल्या भागातील सर्व माता भगिनी व मित्र परिवाराकडून आपल्या मंडळाच्या श्रीमातेची महाआरती करण्यात येत आहे.
उत्तर सोलापूरचे लाडके आमदार माननीय विजयकुमारजी देशमुख मालक यांना पाचव्यांदा 55,000 लीड घेऊन निवडून आलेले आहेत. त्या अनुषंगाने सिनियर या ह्याच्याने फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की बाबा मालकांना मंत्रिपद मिळावं, कारण सोलापुरातली जे लोक कामासाठी परगावी जात आहेत किंवा टेकलसाहेब मिल मला यंत्रमाग जे कामगार आहेत आणि त्या कंपनीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ मिळावं आणि महानगरपालिकेचे जे बस सेवा आहेत जे तोट्यात आहेत ते सुधारण्यासाठी आणि इथं IT park उद्योगधंदे आणण्यासाठी मालकांना मंत्रिपद देणं हे फार गरजेचं आहे.
माझं नाव सौ ज्योती संजय कोळी. आज जागृती मातेच्या मंदिराजवळ आम्ही शहर वस्तीतील महिलांनी मिळून सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात श्री विजयकुमार देशमुख मालक हे पाचव्यांदा निवडून आलेत. त्यासाठी आम्ही इथं महाआरती करण्यात आली महिलांच्या वतीने. त्यांना मंत्रिपद मिळावं ही देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना केली.
मी सौ मनीषा राजू भिंगारे, शाहीर वस्तीमधील जागृती मंदिरमध्ये आम्ही सर्व महिलांनी देवीच्या चरणी प्रार्थना अशी केली आहे की विजयकुमार देशमुख मालक यांना मंत्रिपद मिळावे म्हणून आम्ही त्याच्या चरणी प्रार्थना केली.
आम्ही सर्व भगिनी जागृती मातासाठी महाआरती योजित केले होते. त्याचे कारण देशमुख मालक पाचदा निवडून आले, त्यांना मंत्रिपद मिळू नये हीच आमची देवीची प्रार्थना आहे.
आज देशासह संपूर्ण जगभरात विविध भाषा बोलल्या जातात. भाषा ही ज्या त्या परिस्थितीला अनुसरून असते. AI व मशीन लर्निंगच्या युगात देखील भाषा अनुवादाला व्यावसायिक महत्त्व अधिक असल्याचं प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील भाषा व वाङ्मय संकुलाच्या वतीने अनुवाद कौशल्य या विषयावर एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कुलगुरू प्राध्यापक महानवर बोलत होते. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून वालचंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर भाषा व वाङ्मय संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर कमलाकर रुगे यांनी केले. कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले, सोलापूर हे बहुभाषिक शहर आहे. आज सोलापुरात अनेक भाषा बोलल्या जातात, म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातही 8 भाषा अभ्यासक्रमासाठी आहेत. भारतात 64 भाषा आहेत. परदेशी भाषांचे देखील वर्ग विद्यापीठात भविष्यात सुरू करण्यात येणार आहेत. विशेषतः चायनीज, रशियन, जापनीज भाषेचे वर्ग यात सुरू करण्यात येतील. भाषा अनुवादासाठी व्यावसायिक महत्त्व असून त्यामध्ये देखील अनेकांना करिअर करता येईल, असेही ते म्हणाले. प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी म्हणाले, भाषांतर ही सहज व सुलभ प्रक्रिया आहे. जन्मतः भावभावनांचे हस्तांतरण होत असते. यातूनच मातृभाषा विकसित होते. वेगवेगळ्या भाषेत सहज संचारासाठी अनुवादाची गरज आहे. आज भाषा व संस्कृतीचे अभ्यास करणारे संशोधक तयार होत आहेत. मशीन ट्रान्सलेशनच्या युगातही भाषा अनुवादकांना देखील महत्त्व आहे. भाषा अनुवादाचे कौशल्य खूप महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. या कार्यशाळेत डॉक्टर गौतम कांबळे यांनी भाषा व वाङ्मय संकुलाविषयी विस्तृत माहिती दिली. राज्यभरातील अध्यापक व संशोधक यात सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ममता बोल्ली यांनी केले. जिल्ह्यातील अनुसूचित जाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी https://mahadbtmahait.gov.in या संकेतस्थळावर अर्ज करावेत, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केले आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान कार्यक्रमांतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यास अनुसूचित जाती प्रवर्गासाठी रक्कम रुपये 130.05 लाख कार्यक्रम राबवण्यात मान्यता मिळवली आहे. सदर योजनेतील घटक ड्रॅगन फ्रूट, ॲव्होकॅडो, सुट्टी फुले, मसाला पिके, फळबागा पुनरुज्जीवन, सामूहिक शेततळे, शेततळे विस्तारीकरण, शेडनेट हाऊस, हरितगृह, प्लास्टिक मल्चिंग, डाळिंब पिकासाठी अँटी हेलनेट कव्हर, मधुमक्षिका वसाहत, मधुमक्षिका संच, ट्रॅक्टर 20 HP पर्यंत, पॉवर टिलर 8 HP पेक्षा जास्त कमी, पीक संरक्षण उपकरणे, पॅक हाऊस, पूर्व शीतकरण गृह, शीतखोली, शीतगृह, रेफर व्हॅन, रायपनिंग चेंबर, प्राथमिक प्रक्रिया केंद्र, एकात्मिक शीत साखळी, कांदा चाळ, स्थायी किंवा फिरते विक्री केंद्र, शीत चेंबरच्या सुविधेसह द्राक्ष पिकासाठी प्लास्टिक कव्हर आदी घटकांचा समावेश आहे. या घटकांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावे स्वतःची शेतजमीन असणे आवश्यक आहे. शेतकऱ्याकडे फलोत्पादन पिके असणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील अनुसूचित जाती प्रवर्गातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करावेत. अधिक माहितीसाठी संबंधित नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहनही जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी केले आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपला 6 पैकी 5 जागांवर यश मिळाले असून त्यातील एक आमदार पाचव्यांदा तर एक आमदार तिसऱ्यांदा विजयी झाले आहेत. 2 आमदार दुसऱ्यांदा आणि एक आमदार पहिल्यांदाच विधानसभेत एंट्री करणार आहे. पक्षाने 2014 ते 2019 या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात विजयकुमार देशमुख यांच्यावर सोलापूरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी होती. त्यानंतर पुढील काळात 5 वर्षात जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री मिळाला नाही. आता पुन्हा भाजपचाच मुख्यमंत्री होणार असल्याने सोलापूरचा पालकमंत्री ज्येष्ठ आमदार होईल की नव्या दमाला संधी दिली जाणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सलग पाचव्यांदा हा मतदारसंघ ताब्यात ठेवला आहे. सुभाष देशमुख यांनीही दक्षिण सोलापुरातून विजयाची हॅट्रिक साधली आहे. दोघेही आमदार आणि 3 आमदारांना सिनियर आहेत. त्यांचे आपापल्या मतदारसंघात चांगले काम आहे. दोघेही 2014च्या मंत्रिमंडळात मंत्री राहिले आहेत. त्यामुळे सोलापूर व माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे त्यावेळी भाजपचे होते. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही सलग दुसऱ्यांदा काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना पराभूत करून अक्कलकोटला भाजपचा बालेकिल्ला बनवले आहे. पंढरपूर मंगळवेढातही समाधान अवताडे यांनी पोटनिवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे. त्यांच्या मागे परिचारक यांची खंबीर साथ आहे. देवेंद्र कोठे यांनी 3 टर्म आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंचा बालेकिल्ला पहिल्याच निवडणुकीत काबीज केला. शहर मध्य मतदारसंघात पहिल्यांदाच भाजपचे कमळ फुलले. दरम्यान 2019 ते 2024 या काळात 2.5 वर्ष महाविकास आघाडी आणि 2.5 वर्ष महायुतीची सत्ता असताना देखील सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री बाहेरचेच राहिले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 5 आमदार असताना देखील जिल्ह्याला मंत्रिमंडळात संधी मिळाली नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत भाजपला दोन्ही ठिकाणी पराभव सहन करावा लागला. विशेष बाब म्हणजे 2014 ते 2019 या काळात पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी समविचारी नेत्यांची आघाडी करून जिल्हा परिषदेत पहिल्यांदाच भाजपची एंट्री करून दिली होती. त्यामुळे आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवण्यासाठी जिल्ह्याला स्थानिक पालकमंत्री आवश्यक आहे, अशी मागणी भाजप पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली आहे. त्यामुळे स्थानिक पालकमंत्री निश्चित आहे, पण 5 आमदारांपैकी कोणाला संधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पूज्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त सुपर मार्केट येथील त्यांच्या पुतळ्यास व काउन्सिल हॉल येथील आयुक्त यांच्या कार्यालयात पूज्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, महादेव येळे, भाऊसाहेब झगडे, संतोष गायकवाड, रंगनाथ नाळे, रवींद्र चिंचोळकर, रमण दीक्षित, पोपट माळी, माणिक आठवले, अशोक माळी, सिद्धू तिमिगार, अशोक खडके आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यात मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी दावेदार नाहीत. काल दिल्लीत महायुतीच्या बड्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेसाठी 12 मंत्रिपदांची मागणी केली आहे. यामध्ये विधान परिषदेचे सभापतीपद, गृह आणि नगरविकाससह महत्त्वाच्या खात्यांची मागणी केली आहे. यावरून आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केला आहे. राऊत म्हणाले की महायुतीकडे प्रचंड बहुमत आहे, तरी देखील मुख्यमंत्री ठरवण्यासाठी इतके दिवस लागत आहेत. मुख्यमंत्री ठरला असेल तर त्याचे स्वागत करू. निकाल मान्य नसेल तरी आकडे महत्त्वाचे असतात. एकनाथ शिंदे संरक्षण मंत्रीपद मागू शकतात, ते राष्ट्रपती अन उपराष्ट्रपती पद देखील मागू शकतात. मात्र दिल्लीने डोळे वटारले तर शिंदेकडे काही पर्याय नसेल, अशी टीका राऊत यांनी केली. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर शिंदे सरकारमध्ये पडून राहतील, असा घणाघात राऊत यांनी केला. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर 2024च्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी हजारो भीमसैनिक ऊर्जाभूमी चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस वंदन करण्यासाठी जात असतात. भारतीय रेल्वे विभागाच्या वतीने दरवर्षी सोलापूर येथून विशेष गाड्या सोडल्या जातात. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीकडे जाणाऱ्या अनुयायांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे यावर्षी आणखी विशेष अनारक्षित गाडी सायंकाळच्या सत्रात चालवण्याची व्यवस्था करण्यात यावी. 4 डिसेंबर 2024 रोजी व 5 डिसेंबर 2024 रोजी कलबुर्गी सोलापूर मुंबई, 6 डिसेंबर रोजी व 7 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर मुंबई विशेष गाडी, मुंबई सोलापूर कलबुर्गी या रेल्वे गाड्या सोडण्यात याव्यात. तसेच वयोवृद्ध लोक, लहान मुले, महिला यांच्यासाठी स्लीपर कोचचे डबे जोडण्यात यावे. या विशेष गाड्यांना सोलापूर जिल्ह्यातील विविध लहान आणि मोठ्या स्थानकांवर थांबा देण्यात यावा, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व अनुयायांना मुंबई येथे जाण्यास सोयीस्कर होईल. याबाबत भीमसैनिकांनी मला स्वयंस्पष्ट निवेदन दिले आहे, अशा आशयाचे पत्र खासदार प्रणिती शिंदे यांनी मध्य रेल्वे विभागीय व्यवस्थापक यांना दिले.
दक्षिण सोलापूर वडजीमध्ये शेतकऱ्यांकडे वायरमनचे दुर्लक्ष होत आहे. काकडे वस्ती येथे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचे 2 दिवस झाले लाईट नसल्याकारणाने हाल होत आहेत. तरीही वायरमन विवेक नेंगरे हा काम होत नाही असे शेतकऱ्यांना उद्धटपणे बोलत आहे आणि अधिकारी लाईट बंद करत नाहीत अशी भाषा बोलत आहे. तर शेतकरी मागणी करत आहेत की हा वायरमन वडजीसाठी लायक नाही, तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे ही विनंती करण्यात आली आहे.